नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत स्वीट कॉर्नचेच म्हणजेच मक्याचे भजे कसे करायचे ते. अगदी चटकदार लागणारे आणि खुशखुशीत म्हणजे अगदी क्रंची असलेले मक्याचे भजे कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया याची रेसिपी कशी करायची.
स्वीटकॉर्नच्या भज्यांसाठी आपण इथे 2 स्वीटकॉर्न सोलून घेतले, त्याचे दाणे काढून घेतले. दाणे मी इथे छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मी इथे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण याच्यातूनच एक चमचा स्वीटकॉर्नचे दाणे काढून घेतलेले आहे. अगदी चिमूटभर आपल्याला इथे सोडा घ्यायचा आहे, जेणेकरून आपले स्वीटकॉर्नचे भजे छान फुलतील. आणि थोडं जिरं घेतलं आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि मिरच्या घेतल्या आहे 8-10. ह्या तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकतात आणि मीठ आपण नंतर टाकणार आहे. चला तर बघूया कशी करायची रेसिपी. सर्वात आधी मिक्सरमध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे, मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. आता त्यात आपण मिरची, कोथिंबीर जी आपलं छान बारीक झालेलं आहे. आता मी त्यात हे स्वीट कॉर्नचे जे दाणे आहेत ते टाकणार आहे आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. फार अगदी खूप बारीक नाही करायचं आहे. चला आता याला आपण बारीक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता असं मी बारीक करून घेतलं आहे. जरा जाडसर आपल्याला ठेवायचं आहे. आता आपण ते एका भांड्यात काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मक्याला पाणी सुटलंय, त्यामुळे आपल्याला पीठ टाकल्यानंतर त्याला छान हलवून घ्यायचं आहे आणि लागलं तरच आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे, अन्यथा आपण पाणी टाकायचं नाही आहे. आता याच्यात मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहे.
नंतर आपण जे तांदळाचं पीठ घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. नंतर आपण जे अख्खे दाणे घेतले होते कॉर्नचे ते टाकायचे. हे छान हलवून घ्यायचं आहे. आता हे छान कालवून झालेलं आहे. आता आपण इथे जो एक चिमटीभर सोडा घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे कोरडं वाटत असेल तर तुम्ही त्यात थोडं पाणी टाकू शकता. आता आपण तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये गरम होण्यासाठी. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात भजे टाकून घ्यायचे. आता मी भजे हाताने न टाकता मी अशा चमच्याने टाकणार आहे. ज्यांना माझ्यासारख्या बऱ्याच महिला असतील ज्यांना हात भरवायला नाही आवडत, तर हात ज्याला भरवायला आवडत नाही त्यांनी मग असा चमच्याने टाकायचं आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. असं घ्यायचं, असं सोडायचं. खूप इझी जाते ही मेथड आणि आपले हातही भरत नाही. विशेष म्हणजे मला तर अजिबात आवडत नाही, म्हणून मी अशी टाकत असते. तुम्ही पण ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला पण. आता आपण भजे याच्यात एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. भजे काढताना आधी इथे एक पेपर ठेवला आहे, ज्यामुळे टिश्यू पेपर ठेवला आहे मी, ज्यामुळे हे जे भज्यांमधलं ऑइल आहे ते तो पेपर सक करून घेईल. आता आपले भजे रेडी आहेत सर्व करण्यासाठी. चला तर आता यांना सर्व करूया. बाहेर छान पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे गरमागरम पकोडे खायला मिळणार म्हणजे खूपच भारी. तुम्ही पाहू शकता बाहेर कसला आवाज येतोय पावसाचा. त्याच्यातमध्ये आपण आता हे गरमागरम पकोडे सर्व करतोय. तुम्ही पाहू शकता आपले मका पकोडे रेडी आहेत चिंचेच्या सॉससोबत. चला तर विचारूया आता कसे झाले ते. आता आपल्याला पप्पा सांगतील कसे झाले भजे ते. खा पप्पा.
कसे झाले? छान झाले.
बढिया.
तर तुम्हाला हे क्रिस्पी असे छान असणारे आपले जर हे स्वीट कॉर्नचे भजे आवडले असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you all.